शुभ सकाळ. आजचा परिक्रमाचा सहावा दिवस. आम्ही सकाळी आश्रममधून निघालो आणि सूर्यदर्शन आता थोड्याच वेळात होईल. आम्ही सकाळी साडेसहा वाजता निघालो आणि पगदंडी रस्ता आहे. पगदंडी पण नाही म्हणता येणार, रस्ता आहे चांगला बऱ्यापैकी. आणि आपण आज परिक्रमेला सुरुवात केली आहे आणि बघूया मैया कशी प्रवास करून घेते. आणि आपले बाबाजी आहेत पाठीमागे, आपल्याबरोबरचे बाबाजी एक पुढे गेलेत आणि एक बाबा मागे. आणि असा प्रवास चालू आहे आणि खूप परिक्रमावासी आहेत, खूप आहेत परिक्रमावासी. आणि प्रत्येक आश्रममध्ये सेवाभाव इतका इतका मोठी गोष्ट आहे असं सेवाभाव देणं. खूप मोठ्या मनाचे लोक आहेत इथे. आणि बघा सूर्यदर्शन आणि असा मार्ग आहे, असा रस्ता आहे. परिक्रमावासी पुढे चालले. आपले बाबाजी आहेत इथे, आपले हे पुण्याचे बाबाजी आणि हे जळगावचे बाबाजी.
नर्मदे हर.
आता ही एक सुंदर अशी नदी लागलेली आहे आपल्याला, बोकाडा म्हणून नदी आहे. सुंदर असं दृश्य आहे आणि ही बोकाडा नदी पुढे मैयाला जाऊन मिळते.
नाव विचार बघतो बस.
आपण आता बोईंदा एक छोट्याशा गावामध्ये आलो आणि इथे सकाळचे
साडेसात वाजले.
साडेसात वाजलेत आणि हे बाबाजी चाय प्रसादी आपल्याला देतात, ते सेवा करतायत.
त्या मुला मुलाकडं
नाव का तुझं? ना राजा.
राजा
हा राजा.
गोपाल सिंह बोइंदा, खरगोन जिले का आखिरी गांव.
गोपाल सिंह बोइंदा. अच्छा, खरगोन.
हम्म. हम्म.
हे
इसके बाद बड़वानी जिला लग जाए एक दो मिनट बाद.
बडवानी.
हम्म.
अच्छा, असे परिक्रमावासियांचे बाबाजी सेवा करतात आणि खूप मोठं सेवा भाव आहे या गावामध्ये सुद्धा.
चहा नेहमी नेहमी सेवा करतात.
आणि नर्मदे हर, नर्मदे हर.
बाप चाय ले ले.
ए, ए, नंदगाव आहे आणि ह्या नंदगावमध्ये हे माताराम आहेत, ते आपल्याला चायची प्रसादाची सेवा देतात. नाव सांगा तुमचं.
सुभद्रा सिमले.
हे तुमची मुलगी ना?
हाँ, शिवानी.
ती नाही बोल.
ये बोल नहीं पाती.
ऐसा है का?
अरे दीदी है
हाँ बोलो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अरे हर
ही दीदी आज किती वर्ष झाली सेवा करते?
सात साल.
सहा सात वर्ष होते ना.
ही सात वर्षापासून असं परिक्रमावासियांची हा ना सेवा करते.
अहो, एवढी एवढी होती, आम्ही पाहिले तिला लहान होती तेव्हापासून कर.
खूप लहान असतापासून ती सेवा करते आणि ती मैयाच आहे, ती सगळ्यांची सेवा करते.
एकटीच.
आणि असं खूप छान असं. आणि त्यांनी आपल्याला बालभोगसाठी हे केळी दिलेत आणि चाय प्रसादी आहे.
हे हम्म, आणि चहा.
आज द्वादशी आहे ना, त्या निमित्ताने इथे आपल्याला
आणि विशेष म्हणजे तिथं जवळपास घरदार नाही, काही नाही.
नाहीये.
एवढ्या अरण्यामध्ये ती एकटी बसती, सेवा करते, हे महत्वाचं आहे.
हम्म. बापरे,
<laughs> घरदार जवळ असलं तर कुणी करीन, पण खूप लांबून येते ती.
तेच ना.
मालूम आहे ना मेरे को.
खेती आपने इधर ही है ये? ठीक है ठीक है.
ते
मैया जी.
हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्णा. आता आपण ब्राह्मण गावामध्ये आहोत आणि ब्राह्मण गावातलं हे आश्रम आहे.
हा बाबाजी.
और हे विशाल अशी narmadamaiya.
तो म्हणतो साडेसहा वाजता कोण उठणार आहे? हो, मी तुम्हाला सांगा, कोकणामध्ये साडेसहा वाजता म्हटलं पूर्ण मनात मी मनात विचार असा करतो,
ब्राह्मणगावचे लोक आहेत, पलीकडे जाण्यासाठी या बोटीचा वापर करतात आणि त्याचं काहीतरी चार्जेस आहेत वीस वीस रुपये काहीतरी.
एवढं अंतर लवकर आहे, म्हणजे याच्यामध्ये येऊ शकेल. नाही का आपल्याला एवढं अंतर जर कापायचं असेल तर इकडे अर्धा किलोमीटर वरती जायला पाहिजे वल्ला वाव्याला. तो त्याच्यानं तिरके करतो, तो सरळ नाही आहे तो होडीला तिरके करतो, इकडे करतो, त्याच्यानं ते दिशा बदलते त्याची.
नर्मदे.